नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात? मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. मी आता आलेलो आहे दाऱ्यावरती, म्हणजे पाणी लावलेलं आहे आपल्या ऊसावर. या साईडला दिसत आहे चेंबर चालू केलेला आहे मित्रांनो, आणि पाणी लावलेलं आहे या साईडला दिसत आहे तुम्हाला. ओके, तर पावसाळ्यात दिवस शक्यतो संपलेला आहेत मित्रांनो, पाऊस कमी झालेला आहे आता, त्याच्यामुळं पिकांना पाणी देणं खूप गरजेचं आहे. आणि ते दिसत आहे तुम्हाला आता पाणी लावलेलं आहे. आणि मित्रांनो, मगाशी एक जवळजवळ अर्धा तास गेलेला आहे, आता नाही एक तास गेलेला आहे मित्रांनो. तर एक तास मी दंड स्वच्छ करत होतो, दंडामध्ये लय घाण झाली होती आणि दंड स्वच्छ केलेला आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर लगेच दाखवतो. इथून पाणी चालू केले आणि कुठपर्यंत नेलाय दंड मी दाखवतो. चला तर जाऊया, आपण तुम्हाला दाखवतो. एक मिनिट कॅमेरा फिरवू आपण मित्रांनो. या साईडनं बघू शकता इथे चेंबर आलाय आणि चेंबरपासून इथून दंड स्वच्छ केला मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. पूर्ण बांधापासून घाण काढलेलं आहे सगळी. आणि हा पाट किंवा हा दंड म्हणून पाण्याचा हा स्वच्छ केला. एक तास गेलाय माझा ह्याच्यामध्ये, दिसत आहे तुम्हाला. बांधाला जे गवत होतं ते मी तासून काढलेलं आहे मित्रांनो, स्वच्छ केलेला आहे बांध सगळा. आणि पाणीच पुढं सरकत नव्हतं मित्रांनो, गवत झालं होतं या बांधाला आणि दंड एकदम दिसतच नव्हता किंवा पाण्याचा पाट म्हणून तसं दिसत नव्हता, एकदम जाम झाला होता. आणि ते स्वच्छ केलेलं आहे आणि आता पाणी वाहायला लागलेलं आहे जोरामध्ये. एक तास गेला आहे माझा ह्याच्यामध्ये, पूर्ण एक तास. आता ही घास आहे याच्यामध्ये दंडात, तर ते काय अडचणी देत नाही, तसं पाणी चालतंय व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता पाणी व्यवस्थित चालायला लागलेलं. आणि ह्या इथून आता थोडं राहिलेलं आहे एंडपर्यंत, तर तेवढं पण उद्याला काढून घेऊ मित्रांनो. आणि ही ऊस दिसत आहे आपला, ऊसाला काळोखी कशी आलेली आहे मित्रांनो. थोडासा पिवळा झालेला आहे, जास्त पाणी झालं पावसाळ्या दिवसात तर थोडासा ऊस प्रॉब्लेम करतो. आणि ही ऊस आहे आपला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चला तर आता लावलेलं आहे पाणी आणि मग आता आपण पुढे जाऊया, ठीक आहे. त्या साईडला मक्का आहे मित्रांनो, आमच्या बाजूवालीची मका आहे. कशी आहे मका? एक नंबर मका दिसतो. मकत घाण झाली होती पण औषध वगैरे मारून एक नंबर मका आणलेली आहे. चला तर आता ही पाईप घेऊन जाऊ, पाईप न्यायची मित्रांनो मला.
तर मित्रांनो पाईप घेऊन चाललेलो आहे मी खाली. हे दिसत आहे तुम्हाला पाईप आणि ही पाईप मी घेऊन चाललेलो आहे खाली. तर चला तर मग जाऊया आपण. आता ही पाईप घेऊन चाललेलो आहे. तर कुठपर्यंत न्यायची आहे आपल्याला? उसा खाल्ल्या साईडला बाजूला घेऊन जायचं ही पाईप. आणि मित्रांनो पाईप कशाला घेऊन चाललो तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला तर मग जाऊया. कशी आहे पाईप? पाईप जरा मोठी आहे मित्रांनो, हेवी आहे आणि लांब आहे, त्याच्यामुळे जरा थोडीशी शेंड टोक टेकतं त्याच्या खाली. तर असू द्या, काय अडचण नाही, घेऊन जाऊया मित्रांनो. तर ही पाईप आहे, इथं पाईप आणलेली आहे आणि हवा इथं बॅलर आहे. आता हे आपल्या ह्या चेंबरला हे बॅलर भरायचं आहे आणि आपल्याला औषध मारण्यासाठी पाणी भरायचं आहे इथं. तर ही पाईप आता इथं मी जोडणार आहे आणि बॅलर भरणार आहे मित्रांनो. तर चला तर मग प्रोसेस करूया एवढी आहे का नाही. हे दिसत आहे पाईप, हा दिसत आहे बॅलर आणि हा दिसत आहे या साईडला चेंबर गवतामध्ये आहे. फायनली मित्रांनो इथं ड्रम भरून ठेवलेला आहे मी आणि ऊसातून ह्या आपला ऊस आहे मित्रांनो, ऊसातून ह्या शेतात पाणी उतरलेलं आहे. इथं आता हे शेत नीट करायचं आहे, पण आता थोडं पाणी आलंच माझ्याकडून, असो तरी पण इथं मी लॉक केलेलं आहे, बंद केलेलं आहे पाणी इथून खाली यायचं. या साईडला पाणी येत होतं. आणि चला तर आता तुम्हाला दाखवतो या साईडला बॅलर भरलेला आहे. या शेतात जे गवत झालेलं आहे ना मित्रांनो, या गवतावरती तणनाशक फवारणी करायची आता आपल्याला, त्याच्यामुळं हा पडलेला आहे पाईप आणि हा आहे बॅलर. आणि या ठिकाणी मी चेंबर खोलला होता, इथं मी चेंबर खोलला आहे, पाईप जोडली आणि काही पाणी मी भरलेलं आहे बॅलरमध्ये. ओके, आता हे पाणी उद्याच्याला तणनाशक मारून घ्यायचं या पाण्याने मित्रांनो. ठीक आहे, ऊसावरती पाणी लावलेलं आहे. आता मोटर जाऊन खाली बंद करतो. ऊस जवळजवळ आज ऊस भिजून निघालेला आहे मित्रांनो. ऊसाला पाणी परफेक्ट बसलेलं आहे. आतमध्ये तुम्हाला दिसत नसेल पाणी का दिसतंय आतमध्ये, आतमध्ये पाणी दिलेलं आहे. ऊसाला परफेक्ट पाणी वगैरे बसलेलं आहे आता. तर आता मोटर टाकतो बंद करून मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी आतमध्ये आलेलं आहे पाणी.
चला तर मग आता मित्रांनो आपण मोटर बंद करूया. आणि आजचं वातावरण बघितलं तर मित्रांनो आज पण आभाळ वगैरे काय सुद्धा एवढं नाही आहे, मोकळं आहे, पोकळी सगळीकडं. आणि दिसत आहे तुम्हाला सूर्य या साईडला मावळा गेलेला आहे. आणि आज काय पाऊस वगैरे काय नाही, बहुतेक पाऊस थांबलेला आहे, पावसाचं वातावरण संपून गेलेलं आहे. चला तर मग जाऊया आपण आता. इथं आलेली आहे आपली गाडी. हे साईडला दिसत आहे बॅलर, ही असं बॅलर भरून ठेवावं लागतं मित्रांनो. शेतामध्ये फवारणी वगैरे करायची असली तर, तणनाशक वगैरे औषध वगैरे मारायचे असेल तर. आणि आता आपण बसलेलो आहे गाडीवरती आणि चला मग चाललेली आहे गाडी मित्रांनो घराकडे. ओके, इथं आलो थांबलेलो आहे मित्रांनो आता. चला या साईडला चाललेलो आहे आता आपण. आपली इकडे विहीर आहे, विहिरीकडे चाललेलो आहे. फायनली आलेलो आहे विहिरीकडे आणि ही आहे विहीर. आणि मित्रांनो विहिरीत पाणी किती आहे, फुल पाणी आहे मित्रांनो विहिरीत. उन्हाळ्याचे दिवस संपून चालले आहेत, पावसाळा चालू झालेला आहे आणि पाण्याची काय कमतरता नाही, कमतरता वगैरे काय सुद्धा नाही. आणि पाणी निवळसंग आणि स्वच्छ पाणी आहे मित्रांनो विहिरीमध्ये दिसत आहे तुम्हाला. ओके, चला तर मग मित्रांनो आता मोटर बंद करूया आपण. ही आहे आपली मोटर. ओके, ही ऑटो सिस्टीम आहे सगळी मित्रांनो. इथं हे दिसत आहे तुम्हाला हिरवा डेंजर लागलेला आहे आणि हा हिरवा डेंजर आता बंद करायचा आहे मित्रांनो. ओके, तर ही ऑटो बंद करायचा आहे. ऑटो कसा बंद करायचा, तर आता हे ऑटो बंद केला इकडे या साईडला मॅन्युअलला आणि ह्याच ठिकाणाहून. ओके, हे झाला ऑटो बंद मित्रांनो. तर बंद केल्यानंतर मित्रांनो तीन दोन डेंजर लागतात, एक हिरवा आणि एक लाल. हा तुम्हाला दिसत आहे लाल आणि त्या साईडला हिरवा, तर असे दोन डेंजर लागत असतात. नॅशनल कंपनीचा ऑटो आहे, ऑटो एक नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो चला आता हे खोकं लावून टाकूया आपण आणि निघूयात. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. आणि चला तर जाऊया आता आपल्या गाडीकडे, निघूया घराकडे. ओके.